ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर खड्डेच खड्डे, स्वाभीमानी शेतकरी संघटनेकडून रांगोळी काढून खड्डे महोत्सव. बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले आहेत. स्वाभीमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपप्रमुख प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली खड्डे पडलेल्या रस्त्यावर रांगोळी काढून खड्डे महोत्सवाचं आयोजन करून अनोखं आंदोलन करण्यात आलं.
शनिवारी खड्ड्यांना सजावट करून खड्डा महोत्सव स्पर्धेचं उद्घाटन शामराव बेनके यांच्या हस्ते करण्यात आलं. या महोत्सवाच्या अध्यक्षस्थानी शिनोळी तालुका चंदगड सरपंच गणपत कांबळे हे होते. खड्डे महोत्सवावेळी प्राध्यापक दीपक पाटील म्हणाले, बेळगाव वेंगुर्ला हा रस्ता चंदगड तालुक्याची जीवनवाहिनी असून त्याच्या दुरावस्थेमुळे आज तागायत पाचशे वीस जणांना अपघातात जीव गमवावा लागला आहे. याकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. लोकप्रतिनिधी व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हा महोत्सव आयोजित केल्याचं पाटील यांनी सांगितलं. खड्डा महोत्सवा दिवशी शनिवारी रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. यात संयोगिता महिला बचत गटाने प्रथम क्रमांक व व द्वितीय क्रमांक डोलकरवाडी येथील श्री सातेरी महिला बचत गट, तृतीय क्रमांक विघ्नेश मंडळाने मिळवला. महादेव तुपारे व मान्यवरांच्या हस्ते रस्त्यावरच बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी विठ्ठल गवसेकर, वसंत पाटीलसह आदी कार्यकर्ते, प्रवासी, नागरिक, वाहनधारक, महिला बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.